एखादा प्रोग्राम सुरू केल्यानंतर त्यामध्ये येणाऱ्या विविध घटकांचा आता आपण अभ्यास करू. यासाठी पेंटचा प्रोग्राम सुरू करू. कोणताही प्रोग्राम सुरू केल्यानंतर तो प्रोग्राम स्वतःच्या चौकटीत येतो. या चौकटीलाच प्रोग्राम विंडो असं म्हटलं जातं. ही आहे प्रोग्रामची विंडो. सध्या हा पेंटचा प्रोग्राम रिस्टोअर कंडिशनमध्ये आहे, म्हणूनच त्याची चौकट मध्यम स्वरूपात आपल्याला दिसत आहे. मागच्या भागात आपण बघितलंच, मॅक्झिमाइजने चौकट मोठ्या स्वरूपात होते तर रिस्टोअरने ती मध्यम स्वरूपात येते. सगळ्यात वरच्या बाजूला जी निळी पट्टी असते हिला टायटल बार म्हटलं जातं. यामध्ये त्या प्रोग्रामचं नाव आणि त्यात ओपन केलेल्या फाईलचं नाव असतं. इकडे डाव्या बाजूला आहे कंट्रोल मेनू बॉक्स. हे जे मिनिमाइज, मॅक्झिमाइज, रिस्टोअर आणि क्लोज याच कमांड्स इथे पण असतात या कंट्रोल मेनू बॉक्समध्ये. मिनिमाइज, मॅक्झिमाइज आणि क्लोज इकडच्या ज्या या आज्ञा आहेत त्या माऊसने क्लिक होतात, पण हा कंट्रोल मेनू बॉक्स कीबोर्डवरून देखील आपण ऑपरेट करू शकतो. मागच्या भागात आपण बघितलंच, अल्टर आणि स्पेसबार चा वापर करून हा कंट्रोल मेनू बॉक्स आपल्याला उघडता येतो. याच टायटल बारच्या खाली हा असतो मेनू बार. यात file, edit, view, image, colours, help यासारखे मेनूज असतात. यात कोणत्याही मेनूला आपण जर क्लिक केलं तर त्या मेनूची यादी आपणासमोर येते. याच यादीला पॉपअप मेनू असं म्हटलं जातं. व्ह्यू, इमेज, कलर्स, हेल्प. पुन्हा बाजूला क्लिक केलं असता ही यादी जाते. कलर्सवर क्लिक केलं, कलर्सची यादी येईल. माऊस तसाच पुढे सरकवत इमेजवर नेला, व्ह्यूवर नेला तर त्या पुढच्या यादी आपल्याला पाहता येतील. यादी घालवायची असेल तर बाजूला क्लिक करायचं. इकडे डाव्या बाजूला हे जे छोटे छोटे चित्र आपणास दिसत आहेत हे चित्र दुसरं तिसरं काही नसून या आज्ञा आहेत. Free form select, select, fill with colour, pencil, brush. चित्ररूपी असणाऱ्या या आज्ञांना टूल असं म्हटलं जातं आणि ज्या पट्टीवर हे टूल्स असतात अशा पट्टीला टूलबार म्हटलं जातं. या टूलबारची जागा देखील बदलता येते. त्याच्या बॉर्डरला पकडून आपण टूलबारची जागा बदलू शकतो. पुन्हा त्याच्या वरच्या पट्टीला पकडून आपण त्याला मूळ जागी नेऊन ठेवू शकतो. त्याचप्रमाणे ही जी रंगाची पेटी आपल्याला दिसत आहे ही पण एक प्रकारची टूलबारच आहे. खालच्या बाजूला for help click help topics on the help menu. Program विंडोच्या सगळ्यात खालच्या बाजूला ही प्रोग्रामबद्दल अधिक माहिती देणारी जी पट्टी असते हिला स्टेटस बार असं म्हटलं जातं. स्टेटस म्हणजे सध्याची स्थिती. प्रोग्रामच्या सध्याच्या स्थितीबद्दल किंवा कोणत्याही आज्ञेबद्दल अधिकची माहिती या पट्टीवर दिली जाते. पहा, या टूलवरती माऊसचा पॉइंटर नेला असता खालच्या बाजूला draws a rounded rectangle with the select आज्ञेबद्दल अधिक माहिती खालच्या पट्टीवर दिली गेली, म्हणून ह्या पट्टीला स्टेटस बार असं म्हटलं जातं. ज्यावेळेस प्रोग्रामच्या आत उघडलेली माहिती ही प्रोग्रामच्या चौकटीपेक्षा मोठी असते त्यावेळेस हे उभे आणि आडवे स्क्रॉल बार्स उपलब्ध होतात. परंतु ज्यावेळेस प्रोग्रामच्या आत उघडलेली माहिती ही प्रोग्रामच्या चौकटीच्या आकारापेक्षा लहान असते त्यावेळेस स्क्रॉल बार्स उपलब्ध होत नाहीत. पहा, या ठिकाणी या प्रोग्रामच्या चौकटीपेक्षा आतमध्ये असलेला हा कागद आकाराने लहान आहे, म्हणूनच इथे डाव्या बाजूला आणि उजव्या बाजूला असणारा स्क्रॉल बार सध्या दिसत नाहीये. पण हीच विंडो जर आपण छोटी केली तर पहा आता खालचा स्क्रॉल बार दिसायला लागलेला आहे. उजवीकडील किंवा डावीकडील माहिती पाहण्यासाठी खालच्या स्क्रॉल बारचा उपयोग होतो. उंची कमी करू. पहा, आता खालची माहिती पाहण्यासाठी आणि वरची माहिती पाहण्यासाठी या उभ्या स्क्रॉल बारचा उपयोग होतो. उजवीकडची माहिती पाहणं आणि डावीकडची माहिती पाहणं यासाठी खालच्या स्क्रॉल बारचा उपयोग होतो. याच बाबी आता आपण इतर प्रोग्रामच्या बाबतीत पाहू. यासाठी पेंटचा प्रोग्राम बंद करू. ही जी छोटी चौकट आपणासमोर आली, ह्या छोट्या चौकटीला डायलॉग बॉक्स असं म्हटलं जातं. डायलॉग म्हणजे संभाषण. कॉम्प्युटर बोलून तर आपल्याबरोबर संभाषण करू शकत नाही, परंतु अशा प्रकारे प्रश्न विचारून आणि आपल्यासमोर पर्याय टाकून कॉम्प्युटर आपल्याबरोबर संभाषण करतो. म्हणूनच या चौकटीला डायलॉग बॉक्स असं म्हटलं जातं. त्यातील येस, नो, कॅन्सल या आज्ञा आहेत, म्हणजेच ही आज्ञांची बटणे आहेत. यांनाच पुश बटन किंवा कमांड बटन असं देखील म्हटलं जातं. आता यामध्ये आपल्याला तर ही फाईल आता काही सेव्ह करायची नाहीये, म्हणून आपण नो वरती क्लिक करू.